साक्षी, काय करायला लागली का?
ह्याच्यात गाणे बघायले हो, लावून द्या बरं गाणे.
तुझ्या पप्पाने लावले होते होय असले नोकिया मोबाईल मध्ये गाणे? पागल बिगल आहेस का काय? अनपड आणि
मला काय माहित नसते म्हणून चांगलं असं वाटलं मला.
त्याच्यात ही आई ही ही आईचा मोबाईल आहे, याच्यात गाणी नसत लागत.
तुम्ही तर देत नाही मला बघाय.
पागल होणे करायला लागलीस लगेच.
तुम्हाला तर दिवस वाटत नाही लिहा, तुम्हाला पुरत नाही बघाय मोबाईल.
मला पुरत नाही मोबाईल.
मला मला बघू वाटायले तर.
तू एकदा घेतला की सगळी चार्जिंग उडविल्याशिवाय देतच नाही, त्याच्यामुळे कशाला दे.
मग या, तुम्ही किती नाही घेता, तुमच्याकडे असतं की रोज मग.
मग चार्जिंग उडवायची नसते, म्हणजे थोडा बघायचा आणि द्यायचा. तू एकदा त्या दिवशी घेतलं सगळी चार्जिंग बघितल्याशिवाय तुला हेच नाही.
मग काय होईल कधी तर दिल्यावर? बघूच वाटन की रोज दिल्यावर मग थोडं थोडं बघून दिलं असतं की वापस.
ए,
हा, दिवस वाटत नाही.
तर आता तुला
ह्याच्यात बघू बघा तर आहेत का गाणे?
अगं नाही, नोकियाच्या मी
तेवढं तर ऐकू द्या मला. तुमचा तर देत नाही हातात बी बघाय मोबाईल.
अगं मेमरी नसते त्याच्यात ग.
सोन्याचं असल्यावानी.
ठीक आहे, तो आहे सोना माझा.
होय सोनं, ते मोबाईल आहे तुमचं सोनं.
तो आहे रे नाही, तो आहे सोनं, बुटका सोनं. हा, तो आहे सोनं का मोबाईल नाही.
तर काय
बस तुला आता काय करतो, चार्जिंग लावलाय मोबाईल, चार्जिंग आणला की देतो.
कधी देताव की नुसतं म्हणतावा.
आणि लगे ह्याच्यामध्ये गाणे लावाय पागल आहेस का काय?
हाय की पागल. ते तर द्या तेवढं तर, हे बी घेताव का टाइम ते बघाय.
मोबाईल काय एवढा ते आईचा आहे मोबाईल.
मग असं द्या की
आई पण आहे करून बघ आपल्याला हार पडतात.
टाइम बघाय तेवढं तर राहू द्या.
काय मोबाईल मधलं का थोडंच तुला लागली लगे नोकियाच्या मोबाईल मध्ये गाणे लावाय, थोडं तरी करतं का अनपड शाळा.
तुम्ही लय शिकलेले आहात की.
मग मी शिकलोय ना, तुला म्हणलं तर
मग म्हणाले की तुम्ही लय शिकलेले आहात, मी नाही शिकलेली एवढी.
तुझी तुझी 11वी झाली तर तुला अजून काय समजा
होय अकरावी ग बसा.
11वी झाली तरी का तुला काय?
राहू द्या, मी नाही, मी अनपढ आहे, मी नाही शिकलेली.
अनपड असायचं ना, म्हणून तर लावायचं नोकियाच्या मोबाईल मध्ये गाणे. तुला मग गाणे ते लावायची कारण म्हणल्यास तुला आता मोबाईल मध्ये शिकतो, मोठ्या मोबाईल मधलं बरं का?
खरं मग आणा, मग लगेच आणा.
हा काय चार्ज, अरे चार्जिंग तरी होती की बाई, लगेच लावून दिलं इंस्टाग्राम की समजा चार्जिंग झाल्याशिवाय बंदच करीत नाही तू, त्याच्यामुळे थांबते जरा.
शिकवा की मला आणा.
हा
म्हणजे द्यायचंच नाही का चार्जिंग उडत म्हणून? तुमच्याकडून उडत नाही का चार्जिंग कधी?
बाई, तुला बोलण्यात अर्थ नाही.
काय अर्थ नाही.
नेटचं बॅलन्स भेटतं 1.5 GB, ते टाकली उडून एका एक दोन तासात. तर मी दिवसभर पुरून पुरून कसं तरी बघतोय तर तू टाकली उडून.
होय पुरू पुरू सकाळी झोपेतून उठल्या उठल्या बघत बसताव की.
बरं, तुला जेवण केलंस का नाही?
मी नाही जेवलं, तुम्ही जेवलाव की?
नाही का? कवा मी आताशी आलोय गावातून. कवा जेवलोय?
बघा.
सकाळी घास खाल्लेला आहे.
गावातून आलो, खायला आणलं का काय? मी म्हणलेले की आणा कुरकुरे ते. हा.
ठीक आहे.
आणलं ना.
माझ्या ध्यानात नाही तर.
म्हणायचं माझं तोंड होतं मोबाईल मध्ये, ध्यानातच नाही राहिलं.
<laughs> तो ना तो.
हा.
ना आता उन्हाचे दुकान चालू असते का?
नसतात का? ऊन आहे का ही आता? 4 वाजले की.
मग काय? आता वाजले 4. मग काय उन्हाचं लावलं होतंच तुम्हाला दावा दुकानला.
नाही तर उन्हाचं जरा पेप्सी बिप्सी आणायची पहिला गार गार, मनानं कळत नाही ती तर.
हो, म्हणून नाही कळत मला. पैसे असले पैसे असले की माझ्यापाशी दम निघत नाही मला.
स्वतः पिऊन यायचं.
पैसे पैसे नसल्यास काय करू मी तरी?
अरे दम निघत.
हा, पैसे असले की मी मनाने आणतोय तुला, प्राईट आणतोय, काय बी आणतोय. साक्षी, उठून तुला झोपेतून उठून पाचतोय आणि तू म्हणतेस पैसे नाही, आणलं नाही, तसं तसं नाही. आणतोय ना, पैसे असले आणतेच असतोय की मी. एवढं नाही तुम्हाला हे समजे. तुला आता संध्याकाळी आणतो, काय पाहिजे तुला?
मनानं आणायचं, विचारायचं नसतंय काय आणू.
बस.
हा.
जामून आणू का जामून दुकानला जा.
त्याचं काय करायला मग जामून?
असं गुलाब जामुन हा आणतो असं एवढा गुलाबजामुन.
आणा.
मी काय आणायचं खरं सांग.
मला तिखट खाऊ वाटायला, तिखट.
चिप्सची पुडी आणू का जाऊन आता?
आणा होता, जावा.
किती आणायचे तर आहे?
मला दोन. तुम्हाला आणायचे असले तर तुम्हाला बी आणा, पुन्हा मी देणार नाही माझं.
आम्ही दोनच आणणार, आपण त्यातलं खाऊ थोडं थोडं.
मी म्हणले की मला दोन, तुम्हाला आणायचं असलं तुम्हाला आणा तसलं.
बरं आहे, आणतो लाच थांब.
हा.
बस.
आणा मग, लवकर या.
हो, लवकर येतो.